ओम शांती. बापदादा विचारतात, प्रत्येक कर्मात, प्रत्येक पावलात, प्रत्येक संकल्पात हा श्रेष्ठ अनुभव होतो का की हे विशेष जीवन आहे? बापदादा विचारतात, ब्राह्मणांचे कर्म विशेष का आहेत? बापदादा म्हणतात, मायाच्या सावलीपासूनही दूर राहण्याचे साधन आहे बापदादांची छत्रछाया. अधीनता समाप्त करण्यासाठी अधिकारीच्या रुहानी नशेमध्ये राहा. होली हंस बनण्याचे साधन मनबुद्धीची स्वच्छता आणि ज्ञानरत्नांची धारणा. वाईट आणि व्यर्थपासून दूर राहण्यासाठी नेहमी ईश्वराच्या संगमध्ये राहा. ओम शांती. आज बाप दादा आपल्या सर्व विश्वातील विशेष आत्म्यांना पाहत आहेत. ड्रामा अनुसार तुमचे पार्ट विशेष आहे. जीवनाचा अर्थ आहे नेहमी आणि सहज. ब्राह्मण जन्मही श्रेष्ठ, ब्राह्मण धर्मही श्रेष्ठ आणि ब्राह्मण कर्मही श्रेष्ठ. कारण ब्राह्मण जन्मदाता, ब्राह्मण धर्म स्थापक सर्वश्रेष्ठ परमात्मा आणि आदी आत्मा ब्रह्मा बाप आहे. जशी रचना सर्वश्रेष्ठ तर रचताही सर्वश्रेष्ठ म्हणजेच विशेष आहे. कर्म विशेष आहेत कारण कर्मामध्ये अनुकरण करण्यासाठी ब्राह्मणांच्या समोर आदी आत्मा ब्रह्मा बाप उदाहरण आहेत. कर्मामध्ये साकार ब्रह्मा बाबांचे अनुकरण करता म्हणून भाग्यविधाता म्हणजे कर्माने भाग्याची रेषा श्रेष्ठ बनवणारे ब्रह्मा म्हटले जातात. भाग्याच्या रेषेची लेखणी कर्म आहे. बापदादा म्हणतात, नेहमी स्मृती स्वरूपमध्ये राहा. फरिश्ता म्हणजे ज्याचे जुन्या संस्कारांशी नाते नाही. चेक करा, जुन्या संसाराचे कोणतेही आकर्षण किंवा देहधारी व्यक्तीचे आकर्षण संबंधाच्या रूपाचे आकर्षण, कोणत्या वस्तूचे आकर्षण किती पर्सेंट राहिले? फरिश्ता म्हणजे डबल लाईट. मन म्हणजेच संकल्पशक्तीने व्यर्थला समर्थमध्ये परिवर्तन करण्यात किती यश मिळाले? याच प्रकारे व्यर्थ वेळ, व्यर्थ संग, व्यर्थ वातावरणमध्ये परिवर्तन करण्यात किती हलके राहिले? ब्राह्मण परिवाराच्या संबंधात, सेवेच्या संबंधात किती हलके राहिले? याला म्हणतात फरिश्तापंची तीव्र गतीची स्थिती. या विधीने चेक करा आणि भविष्यासाठी परिवर्तन करा. आपल्या ब्राह्मण जन्माच्या विशेषतेला सहज स्वभाव बनवणे यालाच सहज पुरुषार्थ म्हणतात. फक्त या स्मृती स्वरूपमध्ये स्थित व्हा की मी एक विशेष आत्मा आहे, तर बाप समान बनणे अतिसहज अनुभव कराल. दृढ संकल्पाचा अर्थ आहे आत्ताच. साधारण संकल्पाचा अर्थ आहे केव्हा. लहानसा व्यर्थ संकल्पही खूप मेहनत करायला लावतो. म्हणून नेहमी बाबांच्या आठवणीच्या छत्रछायेमध्ये राहा. याद हीच छत्रछाया आहे. छत्रछाया म्हणजे खुश राहणे, बेफिकीर राहणे. अमर बनले ना? ही स्मृती नेहमी स्वतःलाही बेफिक्र आणि दुसऱ्यांनाही बेफिक्र बनवत राहीन. नेहमी आनंदाने गीत गात राहा. पाना था वो पा लिया. बापाचा वरसा आहे स्वराज्य आणि विश्वाचे राज्य. अधिकारी कधीच अधीन बनत नाही. कोणत्याच वस्तूच्या, व्यक्तीच्या, संस्कारांच्या अधीन व्हायचे नाही. हंसाची विशेषता आहे मोती घेणे आणि दूध आणि पाणी वेगळे करणे.
एक आहे ज्ञानरत्न घेणे म्हणजेच धारण करणे आणि दुसरी विशेषता आहे निर्णय करणे. होली हंस म्हणजे नेहमी स्वच्छ, वाईट आणि व्यर्थ यापासून दूर राहण्यासाठी नेहमी ईश्वरीय संगमध्ये राहा. जसे विज्ञानाच्या बळाने अंधकार दूर करून प्रकाश आणतात, तसेच योग बळाने विजय प्राप्त करता येते. योग बळ म्हणजे मायाजीत बनण्याचे बळ. नेहमी स्मृतीमध्ये असू द्या की मी मी विजयी आहे आणि नेहमी विजयी राहीन. ओम शांती.